धर्म मानणारी असो, अधिकाऱ्यांनी रयतेस जपावं, ते सोडून त्यांनीच रयतेस छळावं हे कसं? हे कसले अधिकारी? स्त्री म्हणजे स्वराज्याची प्रतिष्ठा, मग ती कोणत्याही धर्माची असो. मग या पवित्र अधिष्ठानाला बाटवणारा दुश्मनांपेक्षा घातक. असलं पातक करणाऱ्यांची गय केली जाणार नाही. त्यांच्या पदांचा मुलाहिजाही राखला जाणार नाही. आप डरिए मत, बेफिक्र होकर बताइए, आप है कौन, यहां कैसे आई? आपको किसी ने तकलीफ तो नहीं दी ना?
नहीं हुजूर, हमें किसी ने कोई तकलीफ नहीं दी. मैं कल्याण सूबेदार मुल्ला अहमद की बहू हूँ. लूट के वक्त डर के मैं बक्से में छिप गई थी. शायद लूट के साथ मुझे यहाँ लाया गया.
आप कहाँ जाना चाहती है?
जी, बीजापुर.
दौलत खान, दौलत खान, चोळी बांगडी करून सन्मानानं यांच्या पाठवणीची व्यवस्था करा. आबाजी, ध्यानात असू द्या, स्त्रीची प्रतिष्ठा ही स्वराज्याची प्रतिष्ठा. त्याच्या रक्षणासाठी आपण हा स्वराज्याचा घाट घातला. आमच्या आया बहिणींवर यवनांनी केलेले अत्याचार आम्ही विसरलेलो नाही. आम्ही देखील तसंच वागलो तर आमच्यात आणि त्यांच्यात फरक तो काय? ही आपली संस्कृती नाही आबाजी. आपण जर तसेच वागलो तर इतिहास आपल्याला बोल लावेल.